नमस्कार, मी Author Sangieta Devkar आणि माझ्या या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. बाहेर आता पूर्णपणे पावसाचं वातावरण आहे. या पावसाळी वातावरणामध्ये मनसुद्धा पावसामध्ये चिंब भिजून निघतं. कोणाला कथा सुचते तर कोणाला कविता सुचते तर कोणाला भजी खायची तलफ होते. तर अशाच या पावसाबद्दल मी काहीसं बोलणार आहे. <clears throat> तर पाऊस आणि आठवणी. पाऊस फक्त एक ऋतू नाही, तो एक अनुभव आहे, एक आठवण आहे, एक भावना आहे. कधी ओल्या आठवणींचा साक्षीदार तर कधी भिजलेल्या स्वप्नांचं प्रतिबिंब. पावसाचं नाव जरी घेतलं तरी मनात एक अनामिक हुरूर दाटून येते. जूनच्या सुरुवातीला जेव्हा आभाळ काळसर होऊ लागतं, दूर कुठेतरी विजा चमकू लागतात आणि हवेत एक अनामिक गंध दरवळू लागतो, तेव्हा मनात भीती, ओलावा, उत्सुकता आणि समाधान एकत्र दाटून येतं. पहिली सर आली की मातीचा तो पहिला वहिला गंध, तो काहीसा नाकात शिरतो आणि मनाच्या आत खोल कुठेतरी साठून राहिलेल्या आठवणी जाग्या होतात. लहानपणी पावसाचं वेगळंच स्थान होतं. घराच्या गच्चीवर पावसाचे थेंब झेलण्याची मजा, कागदी होड्या करून त्या साचलेल्या पाण्यात सोडणं आणि जोरदार पावसात आईने ओरडून घरात बोलावणं, आजही डोळे मिटले की ते क्षण नजरेसमोर तरळतात. तेव्हा पावसाचं भिजणं म्हणजे आजारपण नव्हतं, तर आनंदाचं दुसरं नाव होतं. आईचं प्रेम, गरमागरम भजी, मन सुखावत असायचं. सुख म्हणजे हेच असावं. पावसाच्या आठवणी म्हणजे शाळेच्या सुट्ट्या. सकाळी उठता उठता खिडकीबाहेर पाहून पावसाचं आभाळ पाहिलं की डोळ्यात चमक यायची, कदाचित आज सुट्टी मिळेल. आणि जेव्हा शाळेत जाऊन पाण्यामुळे सुट्टी जाहीर व्हायची तेव्हा घरी परतण्याचा आनंद काही औरच होता. ओले कपडे, गारठलेली बोटं आणि हातातली छत्री सांभाळत घर गाठायचं. क्वचित तेव्हा कोणाकडे रेनकोट असायचा, तेव्हा छत्रीच्या कडाखालून येणारं थेंब याचीसुद्धा मजा वाटायची. वाढतं वय, वाढती जबाबदारी आणि बदलत्या आयुष्याबरोबर पावसाकडे पाहण्याचा दृष्टिकोनही बदलला. आता गच्चीवर भिजणं कमी झालं आणि ऑफिसमध्ये ओले शूज घेऊन बसणं वाढलं. कधी ट्रॅफिकमध्ये अडकताना पावसाचा वैताग येतो, तर कधी अचानक आलेली सर खिडकीपाशी उभं राहायला भाग पाडते. कधी त्याचं रौद्ररूप नकोसं वाटतं. पाऊस हा कायम कवितेत राहतो, गाण्यात गुंफला जातो आणि आठवणीत संत वाहत राहतो. कधीकधी पावसात एकांत असतो. एखाद्या संध्याकाळी खिडकीपाशी बसून चहा घेताना त्या थेंबाच्या टपटप आवाजात हृदयातल्या शांततेचीही जाणीव होते.
एखाद्या जुन्या मैत्रिणीचा ग्रुप आठवतो, एखाद्याचं अपूर्ण प्रेम डोकं वर काढतं, एखादं जपून ठेवलेलं पत्र पुन्हा वाचावंसं वाटतं. पावसाचं असंच आहे. तो फक्त अंगावर झेलण्याइतका बाहेर नसतो, तो मनात झिरपत असतो, संपूर्ण आत आत. कुणासाठी पाऊस म्हणजे प्रेमाच्या कबुलीचा क्षण, ती आणि तो एका छत्रीत रेंगाळणारे क्षण आणि हळुवार हातात हात घेऊन तल्लीन होत जाणं. कुणासाठी पाऊस म्हणजे निरोपाचा क्षण, भिजलेले डोळे आणि मन. कुणासाठी ती फक्त गारवा देणारा हवामानाचा बदल, कुणासाठी तो फक्त गारवा देणारा हवामानाचा बदल आहे, तर कोणासाठी तो मनातलं भरून आलेलं वादळ. कधी कधी वाटतं पाऊस हा वेळेला थांबवणारा ऋतू आहे. सगळं धावतं आयुष्य, गर्दी, घाई, काम यामध्ये थोडा वेळ थांबायला तो भाग पाडतो. आपल्याला एक कप चहा घ्यायला लावतो, राहून गेलेलं एक पान पुन्हा वाचायला लावतो, एक जुनी आठवण पुन्हा जगायला भाग पाडतो. आणि हो, आजही पावसाळ्यात वीज गेल्यावर मेणबत्तीच्या उजेडात माणसं एकमेकांशी अधिक संवाद साधतात. मोबाईल थोडा बाजूला पडतो आणि माणूस खराखुरा माणूस होतो. कधी खिडकीतून पावसाकडे पाहणं तर कधी छत्री न घेता भिजून निघणं. या साऱ्या गोष्टींना काही मोल नसतं, पण त्याचा परिणाम खोल असतो. आजही जेव्हा एखादं जुनं पावसाळी गाणं लागलेलं ऐकलं, घनन घनन गरजे बदरा, तेव्हा अंगावर काटा येतो. पाऊस आणि गाणी हे कॉम्बिनेशन तर भन्नाटच आहे. कधी एकांताच्या क्षणी पावसाच्या सरीसोबत एक गाणं नकळत ओठावर येतं, रिमझिम गिरे सावन, आणि क्षणात मन पुन्हा त्या जुन्या खिडकीपाशी उभं राहतं, जिथे एखादं अर्धवट प्रेम त्याच्या आठवणींसोबत उभं असतं. प्यार हुआ इकरार हुआ, छत्रीखाली चाललेली ती गोड नजरानजर पावसाच्या टपटप आवाजासारखी हळूवार ठसठस देऊन जाते मनात. पुन्हा तो पाऊस, ती छत्री आणि हो, ती सखी मनात रेंगाळत राहते. आता कुठे असेल ती? माझ्यासारखं खिडकीतून पाऊस बघत असेल की आत्ताही पहिल्यासारखी पावसात भिजत असेल? मनात प्रश्न निर्माण होतो. कधी एखादी विरहाची संध्या, तिथे आज जाने की जिद ना करो सारखं गाणं मनाच्या कोपऱ्यात सतत गुंजत राहतं आणि पायस बाहेर पडत राहतो. पण गाणं मनात थांबतं, काळजाला कुरवाळत राहतं, तो क्षण पुन्हा जगायला भाग पाडतो. मराठीत तर काय धम्माल कम्माल गाणी. पावसातली गाणी म्हणजे तर आहा हा, चिंब भिजलेले रूप सजलेले, ते रूप नजरेसमोर उभं राहतं. मनाच्या भावना शब्दात बांधून सुरात ओवलेली गोड आठवण, मन त्या आठवणीत पुन्हा पुन्हा भिजत राहतं. पाऊस सुरू झाला की हे गाणं न लागतासुद्धा कानात वाजत राहतं आणि मग उरलेलं सगळं जग विसरून आपण त्या गाण्याचा एक भाग होऊन जातो. शब्द संपतात पण संगीत आणि सरी थांबत नाहीत. काही न सांगता मन पुन्हा जुन्या गल्लीतून फिरून येतं.
कधी मैत्रिणींच्या गप्पा, कधी कॉलेजची पावसात भिजलेल्या अंगाने केलेली भटकती, कधी एखाद्या बसस्टॉपवर झालेली त्याची भेट, थांबलेली नजर, सगळं पुन्हा एकदा डोळ्यासमोर. पाऊस म्हणजे फक्त भिजणं नाही, तो मनात कुठेतरी वाजणारा साज आहे. जसं मेघांच्या गडगडाटातही काहीसं संत संगीतातला नाद आहे, तसं पावसातही एक साद असते भावनांना, आठवणींना आणि अधुरी राहिलेल्या प्रत्येक गोष्टीला. पूर्वी पाऊस म्हणजे जल्लोष असायचा. पहिलं भरून आलेलं आभाळ, विजांचा निनाद आणि त्यानंतर अवचित कोसळणारा पाऊस. त्या पहिल्या सरीसाठी घरातले सगळे वाट पाहायचे. लहान मुलं अंगणात भिजत असायची, आई भजी तळायला घ्यायची आणि आजी यंदा पाऊस किती पडेल याचा अंदाज बांधत बसायची. पण आज हे चित्र दिसत नाही. आज पाऊस म्हणजे वायफाय बंद होईल, रेनकोट घालून जा, उगाच भिजू नकोस, घरात बैस, बाहेर गेलास तर चिखल सगळा घरात होईल. पावसात भिजण्याची मजा मोबाईलच्या स्क्रीनवर रील बघून घेतली जाते. रिअल आयुष्य, रिअल भिजणं मागे पडलं आहे. पूर्वीच्या मुलांसाठी पाऊस म्हणजे कागदी होड्यांची शर्यत, गच्चीत भिजण्याची धमाल. आजच्या मुलांसाठी पावसाचं अस्तित्व आहे, पण भिजण्याचा अनुभव नाही. त्यांना सांगावं लागतं की पावसात भिजण्याचा एक वेगळाच आनंद असतो, कारण त्यांनी तो कधी अनुभवलाच नसतो. वॉटर पार्कमध्ये कृत्रिम पाऊस मात्र अनुभवलेला असतो. जेव्हा पावसाची पहिली सर येते तेव्हा मुलं भिजायला पुढे येण्याऐवजी मोबाईल बाहेर काढतात आणि व्हिडिओ घ्यायला भिजतात, भिजायला नाही. असो, कालाय तस्यै नमः. पाऊस तर लेखक, कवी यांचा सखा. तो आला रे आला की कवी, लेखक त्याला आपल्या शब्दात बांधून ठेवतात. मग तो उत्स्फूर्तपणे वाहू लागतो कागदावर आणि आता कीबोर्डवर. किती त्या कविता आणि किती त्या कथा. पाऊस आणि पाऊसच सारा. आजही पावसाच्या सरी आल्या की छत्री उघडायची भीती वाटते. कदाचित त्यांनी झाकोळून टाकल्या जातील काही जुन्या आठवणी, पण ते थेंब मनाच्या कोपऱ्यात भिजून गेले की आयुष्य थोडंसं नव्यानं खुलतं. कारण पाऊस तो भिजवतो आपल्याला, आपल्या जुन्या आठवणींमध्ये जगायला लावतो पुन्हा हरवून गेलेले क्षण. कोसळे पाऊस असा बेभान होऊन, गंध गर्भातून पसरे फुलला मातीचा कणकण, त्यात तुझे भिजणे मन जाते वेडावून, जलधारांचा नाद जणू पावसाने बांधले पैंजण. असंच काहीसं मनात रुंजी घालत आहे. कशा वाटल्या या पावसाच्या सरी, शब्दसरी? नक्की कमेंट करून सांगा. धन्यवाद.